चला मैत्रिणींनो, फुलापासून व्हिडिओची सुरुवात करूयात. आणि सकाळी बागकाम केलं, वॉटर लिलीज वगैरे पाणीसुद्धा बदलून घेतलं. आज बागकामचं वेळ थोडासा द्यावाच लागते मला.
चला मैत्रिणींनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा आता हळदी कुंकू झालं आहे आणि हळदी कुंकाला मी हे बटवे घेऊन गेल्यामुळे मला आज बटव्याची पहिली ऑर्डर आली असं म्हणायला हरकत नाही. चला आता शिवूया पहिला बटवा.
चला, बटव्याचं माप मी इथं आहे ना 11 बाय 13 असं घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबत अस्तरसाठी मी एक ब्लाऊज पीसचा कपड्याचाच वापर केला आहे इथे बघा, कारण थोडंफार तरी मॅचिंग असलं ना तर छान दिसेल म्हटलं. या पद्धतीने एकावर एक ठेवून दोन्ही कापून घेते. कापून घेतल्यानंतर तुम्हाला शिलाईचं काम दाखवते. शिलाईचं काम जरी आपल्याला सोपं वाटलं ना तरी बरंचसं कठीण असं असते. कठीण म्हणजे शिवायला सोपं असते, पण बाकीच्या गोष्टी कापणं वगैरे जोडणं या गोष्टीमध्ये थोडासा वेळ लागतो. आवड असल्याने हे काम आपल्याला थोडे सोपेच वाटायला लागतात. नंतर बघा या पद्धतीने अस्तरसुद्धा कापते गोल आकार देऊन, कारण कसं आकार व्यवस्थित येण्यासाठी इथे पिन लावलेले आहे मी. स्वतःचं तर मी असंच शिवत असते, कारण थोडंसं चुकलं तरी चालेल असं मला वाटते. आणि बॉबिन पण भरली. बघा, शिवण कामाला वेळ लागत नाही, पण ह्या सर्व गोष्टी करावं लागते. मॅचिंग रील लावावं लागते आणि हा रील आहे ना, एखाद्या वेळेस मी माझं शिवायचं असलं ना, थोडंसं मॅचिंग नसला तरी घेऊन घेते, पण कोणाचं शिवायचं असलं ना तर असं वाटते छान असं शिवून दिलं गेलं पाहिजे, कारण कोणाला आपल्या वस्तू शिवलेल्या छान राहिल्या पाहिजे, त्यांच्याकडे टिकल्या पाहिजे. त्या हेतूने मी छान इथं रील वगैरे मॅचिंग रंगाचा घेतला आणि या पद्धतीने बघा बटवा आपला आपण जसं आपण ब्लाऊजला अस्तर लावतो त्या पद्धतीने याला पण लावून घेतला आहे सगळीकडे. आणि हे छान असं करून थोडेसे मी इथं होल ठेवलेले आपल्या नाडा वगैरे घालण्यासाठी. आणि छान असं झाल्यावर तुम्हाला दाखवते मी कसा आपला बटवा तयार होईल. तर या पद्धतीने थोडंसं उलटण्यासाठी जागा ठेवलेलीच होती आणि 1.5 इंचावर इथे आहे ना मी अशी शिलाई मारून घेते. आणि इथले साईडचे म्हटलं जे साडीचं राहते ना त्याचे दोरे निघू नये म्हणून या पद्धतीने थोडंसं मी दाबून घेतलेलं आहे दोन्ही साईडनं, कारण साडीच्या कपड्याचे कसे लवकर दोरे निघू शकतात काही काही कपड्याचे, त्याच्यामुळे जास्त छान काम करावं लागते, नाहीतर मग जास्त दिवस टिकणार नाही एक वेळा दोरे निघायला लागले की. या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घ्यावं लागते मात्र शिवताना. आणि वस्तू व्हायला वेळ कमी लागते, पण ह्या सर्व गोष्टीमध्ये वेळ लागते. हे बघा या पद्धतीने आपला बटवा छान तयार झाला. आणि जो असा मला हँडल करायसाठी जो होतं त्यासाठी बघा मध्ये मी अस्तर टाकून अशी छान अशी रुंद छान तयार केली, कारण ते टिकायला पण पाहिजे आणि छान वाटायला पण पाहिजे. या पद्धतीने मी जोडून घेतलं बघा, असं छान तयार झालेलं आहे आपलं. आणि परत त्याला एक फोल्ड मारून घेईन आणि या पद्धतीने सर्व याच्यात मी दोरीच वापरली या पद्धतीने, ती आपल्याला रेडीमेड मिळते ना तीच. आणि इथं छान असा आकार देऊन घेतलेला आहे, छान असा बटवा झालेला आहे. आणि बघा एक वेळा आवड लागली ना तर आपणच आपल्या मनाने वेगवेगळे आपल्याला सुचत असते आणि त्या पद्धतीने आपण शिवतसुद्धा असतो. म्हणून तुमची आवड नक्की जपासा, मी नेहमीच म्हणते अशी.
माझी पण आवड आहे, सकाळी बागकाम आणि दुपारी हे काम असते माझं.
ड्रेसवर मॅचिंग असा बटवा तर मिळत नाही. बघा किती छान बटवा तयार झालेला आहे आपला. हा त्यांच्या मुलीचा घागऱ्यावर त्यांनी बनवलेला आहे अशा पद्धतीने, पण खूप छान झालेला आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आणि अजून आता जेवढे होईल तेवढे विचारून त्यांना करेल. बघा मी तर घरगुती पद्धतीने माझे जे काम असते ना त्याच कामातून मी करत असते, आवड जपली म्हणून असं. बघा या पद्धतीने झालेलं आहे तयार.
आणि थोडंसं घर आवरलं.
कुंकाला जाऊन येते आणि हळदी कुंकाला तर अचानकच आला, बाकीची कामं आता नंतर करेल. चला येते.
हळदी कुंकवावरून आली. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद सर्वांचे.